सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. तर बघा, कलियुगातील अंतिम सत्य म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाची कास धरा. जीवनात शेवटच्या क्षणापर्यंत शब्द ऐकू येतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं, जिंदा है. उगाची भीतोसी, भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. मात्र आयुष्यामध्ये कधीच हार मानू देणार नाही. तर इतके सुंदर विचार आपले महाराज आपल्याला देत असतात आणि ते सहन करण्याची, थोडंसं संकट आलं ते सहन करण्याची मात्र आपल्याला हिंमतही मात्र तेच देत असतात. तर त्याच पद्धतीने बघा, आयुष्यामध्ये सगळं ठीक होईपर्यंत खरं तर खूप काही संपलेलं असतं. तोपर्यंत कितीतरी नाती तुटून गेलेली असतात, विश्वास डगमगून गेलेला असतो आणि मनातली शांतता कायमची निघून गेलेली असते. माणूस बाहेरून हसतो, बोलतो, सगळं नॉर्मल दिसतो, पण आतून तो पूर्वीसारखा अजिबात राहत नाही. ठीक होणं म्हणजे हरवलेलं परत मिळणं असतं, तर त्या हरवण्याची सवय होत असते. जखमांवर पट्ट्या बांधल्या जातात, पण ओरखडे आयुष्यात मात्र आयुष्यभर राहतात. काही वेळी विसरणं शक्यच नसतं, पण त्यांच्याबरोबरच मात्र जगायला शिकावंच लागतं. आयुष्य आपल्याला हे शिकवतं, ठीक होणं म्हणजे दुःख नाहीसं होणं नाही, तर दुःखाला आपल्याला जगण्याचा भाग मात्र बनवणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्याच पद्धतीने तुम्ही हा कधी ब्रेकफास्ट केलेला आहे का, किंवा तुमच्याकडे हा पदार्थ बनवला जातो का, तर मला तुम्ही नक्की सांगा. तर याला धिंडे असं म्हणत असतात. कालच्या दिवशीच वहिनी आणि मम्मी पारायणाला आलेल्या होत्या, तर त्यांनी छान असे धिंड्यांचं दोघांनी रवण आणलेलं होतं. आणि मागच्या वर्षी तर अजिबात मला धिंडे वगैरे खायला मिळाले नव्हते, पण ह्या वर्षी म्हटलं चला, छान असा योगायोग आलेला आहे आणि मला सुद्धा खूप जास्त आवडतात धिंडे. जास्त काही नाही हो, 2-3 खाल्ले तरी छान वाटतं, पण वर्षामध्ये हे एकदाच खायला मिळतात, कारण ह्याच सीझनमध्ये हे धिंडे बनवले जातात. याची प्रोसेस किंवा रेसिपी बघितली तर खूप जास्त मोठी आहे, कारण जी आपली ज्वारी असते तिला भिजत टाकून त्याच्यापासून हे बनवले जातात. हेल्दी असतात, असं नाही आहे की काही शरीराला घातक आहे, छान आहे, कारण घरच्या ज्वारीपासून ते बनवलेले गेलेले असतात. म्हणूनच मम्मीने जे रवण आणलेलं होतं त्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं होतं आणि जेवढं बनवायचं होतं आहो आणि माझ्यासाठी 2-3च बनवायचे होते, त्याच पद्धतीने ते अर्धा कप पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, पातळ करायचं थोडंसं. करून झालं का कांदा किंवा एक छोटंसं वांगं वगैरे घ्यायचं आणि त्या साहाय्याने छान असं तेल लावून घ्यायचं. तेल वगैरे लावून झालं ना तव्याला का त्याच्यावर चम्मचच्या साहाय्याने टाकायचं आणि अगदी गोल आकारात स्प्रेड करून घ्यायचं, ज्याप्रमाणे आपण डोसा बनवत असतो. मला तर चक्क आश्चर्य वाटलेलं होतं का मला सुद्धा बनवता येते, कारण वहिनी जेव्हा संध्याकाळी आल्या ना तेव्हा वहिनीने छान असे बनवून दिलेले होते. म्हटलं मला जमतील का नाही हे सुद्धा मला माहिती नव्हतं आणि वहिनींना सुद्धा कळत होतं का जमतील का नाही. बट जेव्हा वहिनीने बनवले ना तेव्हा तर मी बघितलेच होते आणि याआधी सुद्धा मी खूप कधीतरी खाल्लेले आहेत, कारण मम्मी नेहमी नेहमी बनवायची म्हणून मी नेहमी खायचे. फक्त मागच्याच वर्षी आम्ही खाल्लं नाही. नंतर छान असे धिंडे इथे बनत होते आणि आहोंना सुद्धा मी गरमागरम देत होती. तर कांद्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित थोडा वेळ असं झालं ना का ते मस्तपैकी पलटतं सुद्धा. आणि ज्याप्रमाणे आपण डोसा भाजतो अगदी त्याचप्रमाणे, जास्त सुद्धा भाजू द्यायचं नाहीये कारण ते जळतं, कारण ऑलरेडी ते खूप जास्त बारीक असतं. जर तुम्ही जास्त जाड केलं तर इतकं जाडही काही खाण्यासाठी योग्य नसतं, म्हणून असं पातळ पातळ करायचं. चम्मचच्या छान अशा साहाय्याने स्प्रेड करायचं आणि अगदी टेस्टी असे धिंडे मात्र इथे माझे तयार झालेले असतात. आता काही यांना काही ठिकाणी म्हणजे किंवा काही भागांमध्ये यांना आंबोळी सुद्धा म्हटलं जाते, कारण ते भिजवलेले असतात पदार्थ आणि असं आंबवलेल्या सारखे पदार्थ असतात, खट्टे मिठ्ठे लागत असतात, म्हणून कोणी आंबोळी म्हणते तर कोणी धिंड म्हणते. पण आमच्याकडे मात्र धिंडच म्हटलं जातं खानदेशी भागामध्ये. म्हणून म्हटलं हा एक नवीन पदार्थ जो की मी बनवते आहे आणि तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला सुद्धा माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून कळेल का हो अशा सुद्धा पदार्थ आहेत की ते आपण घरच्या घरी खाऊ शकतो. म्हणून आधीच थोडासा गूळ होता जो साईडला खिसून घेतलेला होता आणि आता छान असं गरमागरम धिंड जे काही होतं ते आहोंना द्यायचं होतं आणि त्याच्यावर आता गूळ टाकलेला होता. थोडंसं त्याच्यावर तेल टाकायचं आणि छान असं खायचं. आहोंना जास्त तेलही नको होतं पण तरीसुद्धा मी टाकलेलं होतं, कारण तेल टाकल्यावरच ते छान लागतं. तर अशा प्रकारे मी दोघांसाठी असे छान गरमागरम आणि अगदी कडक धिंडे बनवून घेतलेले होते. आणि जेव्हा हे गरम असतात ना तेव्हाच ते छान लागतात, जर थंड झाले तर कोणीही खात नाही. आहोंना देऊन आली आणि लगेचच माझ्यासाठी ते आता गरमागरम काढत होते. आहोंना म्हटलं तुम्ही फर्स्ट टाइम खाताय तर तुम्ही सुद्धा खाऊन बघा, तुम्हाला आवडतं किंवा नाही आवडतं. आवडलं तर तुम्हाला जास्तीचे काढून देईल. खूप सारं रवण आणलेलं होतं पण यातलं मी थोडंच रवण अगदी साईडला काढून घेतलेलं होतं. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यात आपण थोडंसं पाणी आणि मीठ ॲड करत असतो, म्हणून सगळ्याच रवणमध्ये आपण मीठ ॲड करत नाही आणि ते खूप जास्त दिवस टिकतं सुद्धा, कारण फ्रीजमध्ये किंवा वर सुद्धा ठेवलं तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये ते अजिबात खराब होत नाही आणि बरेच दिवस मात्र ते चालतं. इथे सुद्धा छान पुन्हा तेल लावून घेतलं, 2 चम्मच, छोटे छोटे होते चम्मच त्याच्यामुळे 2 चम्मच रवण घेतलेलं होतं आणि छान असं गोल आकारामध्ये अगदी शेपमध्ये दिसतंय तुम्हाला, अगदी त्याच पद्धतीने स्प्रेड करून घेतलं. स्प्रेड करून झाल्याच्या नंतर पुन्हा वरतून थोडंसं तेल लावायचं आणि छोटासा हे घेतलेला होता मी सराटा, त्याच्यानेच पलटवलेलं होतं.
आणि बघा, इतकं इझिली निघतं आहे ना का मला तर खूप जास्त आनंद झाला का अजिबात तुटलेलं नाही. आणि नाहीतर कधी कधी काय होतं ना, ते तुटतात सुद्धा आणि व्यवस्थित जमत सुद्धा नाही, कारण काही काही ठिकाणी तव्याचा सुद्धा प्रॉब्लेम येतो. पण माझ्याकडचा हा तवा आहे ना, हाही खूप छान आहे. पोळ्यांसाठी मी घेतलेला होता मॉलमधून आणि अगदीच बेस्ट निघाला. पोळ्या तर अगदी मऊसूत होतात, फुगतात सुद्धा, कारण मी तुमच्यासोबत शेअर सुद्धा करत असते पोळ्या बनवताना. आणि दिंडे सुद्धा त्याच पद्धतीने अगदी छान झालेले होते आणि माझ्यासाठी सुद्धा छान असं दिंड घेऊन घेतलं. त्यावर थोडासा गूळ घेतला, तेल घेतलं आणि मी सुद्धा गरमागरम एन्जॉय केलं, कारण गरमच हे छान लागतं. थंड बनवलं तर घास पचतात आणि अजिबात ते चवीला छान लागत नाही. आणि तवा तर अगदी बेस्ट होता. मला तर वाटलं होतं तव्यावर माझ्या बनणार की नाही बनणार, पण अगदी छान पद्धतीने ते तयार झाले होते. नंतर दिवसभराची कामे आपली जी असतात रुटीनची ती, बाकीच्या दुपारच्या सेवा आणि पुन्हा आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. संध्याकाळी छान अशा पद्धतीने देवपूजा वगैरे करून घेतली, दिवे वगैरे लावून झाले, थोडंसं फ्रेश वगैरे सुद्धा वाटतं, चहा वगैरे घेतला आणि लगेच आता स्वयंपाकाला लागले. आता सध्या थंडीचे मोसम असल्यामुळे लवकर अंधार सुद्धा पडून जातो, म्हटल्यावर स्वयंपाक सुद्धा आता लवकरच 7 वाजेला सुरुवात करावी लागते. तर बघा ही वांगी काही वेगळीच होती. जेव्हा आता मम्मी आली ना, मम्मीने खूप साऱ्या वालाच्या शेंगा आणि ही काळ्या कलरची वांगी आणलेली होती. ही वांगी बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितली आहे, पण पहिल्यांदाच मी या वांग्यांचं भरीत खाते, कारण काकांनी त्यांच्या शेतामधून आम्हाला खूप सारे शेंगा सुद्धा आणलेल्या होत्या वालाच्या आणि वांगी सुद्धा आणलेली होती, कारण मम्मी नाही होती आणि काकू सुद्धा आल्या तर त्यांनी पाठवलं होतं त्यांच्याकडे. म्हणून फर्स्ट टाइमच मी अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत बनवलं होतं. सेम ज्या पद्धतीने आपण नॉर्मल वांग्याचं बनवतो अगदी त्याच पद्धतीने 3 छोटे छोटे होते म्हणून 4 वांगे भाजून घेतले. त्यांचं साली काढून घ्यायच्या, व्यवस्थित असं मॅश करून घेतलं आणि लगेचच भरीत मॅश करून झाल्याच्या नंतर इथे जिरं मोहरीची फोडणी टाकली. अगदीच 2 मिरच्या घेतलेल्या होत्या, कारण नंतर कळालं का भरीत खूप कमी आहे, त्याच्यामुळे थोडासा जे काही मिरच्यांचं होतं मिक्सचर ते राहू दिलं. कांद्याची पात माझ्याकडे एक्स्ट्राची होती फ्रीजमध्ये, म्हणून ती कांद्याची पात छान असे कांदे होते त्याच्यामध्ये ते कापून घेतलं. व्यवस्थित असं फ्राय झालं आणि लगेचच याच्यामध्ये जे काही भरीत मी मॅश केलेलं होतं ते टाकून दिलं. कारण दिवसभराची कामे, संध्याकाळची कामं आवरायची म्हटली, सेवा असतात, देवपूजा असते, मात्र थोडाफार हा उशीर होतोच. खूप सारं तेल सुद्धा तापून गेलेलं होतं म्हणून लगेचच गॅस बंद केला आणि थोड्या वेळाने मात्र छान असं फ्राय होत होतं तेव्हा पुन्हा सुरू केलं. बघा इतकं छान आणि टेस्टी या वांग्यांचं सुद्धा भरीत बनलं होतं. हा अनुभव माझा पहिलाच होता, म्हणून म्हटलं ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करू की आपण नेहमी नेहमी वांग्याचं जे काही भरीत बनवत असतो ना ते तर मी तुमच्यासोबत शेअरच करत असते. तर ह्याच पद्धतीने अगदी टेस्टी असं वांग्याचं भरीत तयार झालेलं होतं. थोडेसे शेंगदाणे सुद्धा यामध्ये ॲड केलेले होते. तुम्हाला या वांग्यांचं भरीत कसं वाटलं किंवा तुम्ही हा पदार्थ ब्रेकफास्टमध्ये आंबोळी किंवा धिंड खाल्ला आहे का ते सुद्धा सांगा. छान असा कोथिंबीर गार्निश केला, हळद आणि मीठ टाकलं. नंतर गरमागरम चपात्या माझ्या आधीच बनवून झालेल्या होत्या आणि असं छान असं आम्ही दोघांनी जेवण केलं. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला धिंडा हा प्रकार माहिती आहे का आणि अशाच पद्धतीने करतात का ते सुद्धा मला सांगा. आणि ही वांगी अगदी टेस्टी आणि खूप जास्त छान वाटत होती बघायला सुद्धा आणि खायला सुद्धा.
आणि शेतामधलीच होती म्हटल्यावर अगदी छान असे दोघेही पदार्थ होते. सकाळीच मी वालाच्या शेंगा केलेल्या होत्या आणि संध्याकाळी म्हटलं चला छान अशी ताजी ताजी वांगी आहे म्हटलं तीच आता बनवूया. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा असे छान छान डेली ब्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर इथे सुद्धा छान असा झारा घेतला आणि व्यवस्थित असं भरीत मॅश केलेलं होतं, कारण ऑलरेडी ते झालेलं होतं आणि फक्त 2 ते 3 मिनिटं होऊ दिलं, कारण पूर्ण भरीत आधीच झालेलं असतं. तर पुन्हा भेटेल अशाच एका छानशी व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.